हे बघा, हे चॉकलेट्स आहेत सगळे. हे वेफर्स आहेत, चॉकलेट वेफर्स. हे बदाम आहेत, चॉकलेट घालून बनवलेले बदाम. हे जेली आहेत. हे नारळ आणि चॉकलेटचं मिक्सचर आहे, कोकोनट आणि चॉकलेट. हे आपले मिल्क चॉकलेट्स आहेत. हे फ्रूट बार आहेत. त्यानंतर मी हे शूज घेऊन आलो आहे व्हॅन्सचे, बघा तुम्हाला दिसत असेल. हा परफ्यूमचा सेट आहे पूर्ण मोठा, दहा परफ्यूमचा सेट आहे. हे पण दिवाळीचं कॉम्बो बॉक्स आहे दिवाळी गिफ्टसाठी. ह्यात सगळंच आहे, यात फज आहे, ट्रफल आहे, त्यानंतर केक्स आहेत. त्यानंतर हे कपडे आणलेत प्रांजलसाठी. हे टी शर्ट आणलंय लिव्हरपूलचं प्रांजलसाठी. हे डॉक्टर प्रणाली आणलेलं आहे, तिला आवडलं होतं त्यामुळे घेऊन आलो तिच्यासाठी.
तिला व्हिडिओ कॉल केलेलास ना तू?
हो, हे पण प्रांजलसाठी आणलेलं आहे ॲडिडासचं टी शर्ट तिकडनं कॅनडावरून. आणि हे डॉक्टर प्रणालीचं टी शर्ट आहे ॲडिडासचं. दोघांचं सेम आहे, कलर फक्त वेगळा आहे. सांगा तर मग कसे वाटले गिफ्ट कमेंटमध्ये.
अरे आमचं आमचं गिफ्ट राहिलं ना.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्या मावशी आणि प्रमिला तेलंग माझी आई, हिचं हे गिफ्ट म्हणजे ट्रायपॉड स्टँड त्यांच्या व्हिडिओ लॉगिंगसाठी.